Welcome back to my channel. Mumbai उच्च न्यायालय प्रश्नपत्रिका नऊ लिपिक, शिपाई, हमाल, ड्रायव्हर या सगळ्या पदांसाठी आहे. जी के जी एसचे प्रश्न घेतलेले आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत. ठीक आहे, याच्यामध्ये मी आता जे नवीन काही प्रश्न घेतलेले आहेत ते घेतले आहेत आपले आता डेली म्हणजे चालू घडामोडी जे आहे त्याच्याशी रिलेटेड दोन तीन प्रश्न याच्यामध्ये मी घेतलेले आहेत. ठीक आहे, तर बघा आपला पहिला प्रश्न आजचा कोणता आहे, तर भारतातील पहिले बाल साक्षीदार न्यायालय कक्ष येथे उद्घाटन करण्यात आले. तर बघा त्याचं उद्घाटन कुठे करण्यात आलं आहे, तर करकडुमा कोर्ट कॉम्प्लेक्स दिल्ली इथे करण्यात आलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, पहिला विधी आयोग कोणत्या वर्षी स्थापन झाला, तर इंडिपेंडंट इंडियामध्ये तो एकोणीसशे पंचावन्नमध्ये स्थापन झाला. ठीक आहे, सीताचे पूर्ण विस्तार काय आहे, तर सीताचे पूर्ण विस्तार आहे suppression of imperial traffic act. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, भारतातील पहिले विधी विद्यापीठ ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये येथे स्थापन करण्यात आले. तर ते कुठे स्थापन करण्यात आले, तर बंगळुरू ऑप्शन ए म्हणजेच अ येथे स्थापन करण्यात आले. पाचवा प्रश्न बघा, राष्ट्रीय विधी दिन कधी पाळला जातो, तर राष्ट्रीय विधी दिन जो आहे तो सव्वीस नोव्हेंबर ऑप्शन ए तेव्हा पाळला जातो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याच्या पहिला महिला पोलीस महासंचालक म्हणून सेवानिवृत्त जे आत्ताच त्या सेवानिवृत्त झालेल्या अधिकारी आहे, जानेवारीतच झाले आहेत, तर त्या कोण आहे, तर त्या आहेत रश्मी शुक्ला. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, तटरक्षक दलाच्या प्रदूषण नियंत्रण जहाज जिचे नुकते जलावतरण झाले, तर ती कोणती जहाज आहे, म्हणजे तिचे नाव काय आहे, तर तिचं नाव आहे समुद्र प्रताप. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालकपदी कोणी पदभार स्वीकारला? ठीक आहे, तर ज्यांनी पदभार स्वीकारला आहे आता, तर ते आहे सदानंद दाते. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, प्रदूषण नियंत्रण जहाज समुद्र प्रताप यांच्या हस्ते त्याचं जलावतरण करण्यात आलं, तर कोणाच्या हस्ते करण्यात आलं आहे, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. पुढचा आणि शेवटचा प्रश्न बघा, पुढील कोणता रोग वंशागत आहे, तर बघा याचं उत्तर आहे अ आणि ब, म्हणजे उच्च रक्तदाब आणि मधुमेह हे दोघं रोग जे आहेत ते वंशागत आहे. ठीक आहे, चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, शेअर करा आणि लाईक करा. Thank you.